हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली सारखं रोज आपण अमेरिकेचं इमिग्रेशनचं वाचतो आणि आपले लोकांचे हालबिल बघून वाईट पण वाटते. आता पनामानं पण अमेरिकेशी हात मिळवणी केली, म्हणजे अवैध प्रवासांना रोखण्यासाठी, इलिगल मायग्रंट्स आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी. कोस्टारिकानं पण एग्रीमेंट केला, त्यामुळे आता America तिथे राहणारे इलिगल मग मायग्रंट्सांना, म्हणजे let it be from any country, इंडियातलेच असं नाही, कुठल्याच देशातले, हां, जे कागदपत्राशिवाय राहणारे, इल्लीगली राहणारे, त्या लोकांना बाहेर काढणं चाललेलं आहे. त्यामुळे हळूहळू सगळे देश अमेरिकेला सपोर्ट करायला लागलेले आहेत. म्हणजे आता अमेरिकेनं हे पाऊल उचललं, पाठोपाठ इलेक्शन झाल्यावर जर्मनीत पण चालू होणार आहे म्हणतात, इंग्लंडमध्ये पण चालू होणार आहे. म्हणजे इल्लीगली कोणी कुठलेही देशात जाऊन राहता कामा नये. आपल्या भारतात पण इलिगली राहतात की, बांगलादेशी कितीतरी आहेत, रोहिंगे आहेत, तिबेटचे लोक आहेत. त्यामुळे इंडिया पण विचार करेल असं मला वाटते. हां, का म्हणजे आपल्या मुलांनाही आपल्याला नोकऱ्या द्यायच्या आहेत, त्यांना काम नाही म्हणायचं आणि बाकी लोकांना पोसत राहणं हे किती योग्य आहे हे आपले राजकीय नेते पण विचार करतील. हे सगळं असू देत, मला आता माझे काही व्ह्युअर्सांचे प्रश्नांना उत्तर देऊया. मला असे दोन मुलांनी प्रश्न विचारले. ते म्हणाले, मॅडम आम्हाला तरी अमेरिकेत जायचं आमचं स्वप्न आहे, लहानपणीपासूनचं स्वप्न आहे, म्हणजे आता आमचं स्वप्न स्वप्नच राहणार का? आम्ही जाऊच शकणार नाही का? बाळानो, तसं काही नाही आहे, तुम्ही जाऊ शकता, पण आता America कोणाला घेणार आहे माहिती आहे का? ज्यांच्याकडे स्पेशल स्किल्स आहेत, जे उत्तम तंत्रज्ञ आहेत, डॉक्टर्स आहेत किंवा इंजिनियर्स आहेत, कशातही तुम्हाला उत्तम स्किल असलेले लोकांना फक्त घेणार आहेत. बाकीच्यांना America कायमचं त्यांचे दरवाजे बंद राहणार आहेत. त्यामुळे तुमचं एवढं तुम्हाला वाटते ना, तुमचं स्वप्न आहे, मग ते स्वप्नपूर्तीसाठी आपल्याला मेहनत करायला पाहिजे. मेहनत केली नाही तर होणार नाही बाळांनो. तुम्ही काही शिकता तर काही लिहिलेलं नाही आहे ते, त्यामुळे जे काही तुम्ही शिकता तर मनापासून शिकून घ्या. शिकायचं म्हणजे फक्त डिग्री नाही मला म्हणायचं, डिग्री तर पाहिजेच, डिग्री बरोबर व्यवस्थित ज्ञान पण पाहिजे. नुसती डिग्री आहे ज्ञान नाही आहे, उपयोगाचं नाही आहे. त्यामुळे डिग्री पाहिजे आणि त्याच्याबरोबर उत्तम ज्ञान पण आपण मिळवायला पाहिजे. एवढा असला का नाही America तुम्हाला पायघड्या घालून बोलवते. तुम्हाला मग एच I हे ना आधी इन the beginning जाताना त्या विसातनं तुम्ही जाऊ शकता, तो तीन वर्षाला मिळतो, मग आणि तुम्ही वाढवून घेऊ शकता तीन वर्ष, आणि तीन वर्ष वाढवलात मग ग्रीन कार्डला घालू शकता, नंतर सिटिझनशिप पण मिळू शकते. म्हणजे तुमच्याकडे काही स्किल आहे, ज्ञान आहे तर तुम्ही अमेरिकेला पाहिजे आहात. त्यांचे देशाचे प्रगतीसाठी तुम्ही हातभार लावणार असाल तर पाहिजे आहात. आजही आपली भरपूर मुलं आहेत तिथे. सिलिकॉन व्हॅलीत तरी आपले इंडियन्सना भरलेला आहे असं म्हणतात. डॉक्टर्स आहेत आणि स्पेस सायंटिस्ट तेच आहेत इंडियन्स. त्यामुळे त्यांना काही trump साहेबांना काही इंडियन लोकांवर राग नाहीये, हे लक्षात ठेवा. ते काही आपलं द्वेष नाहीये, त्यांना इलिगली जाऊन राहतात त्या लोकांवर, मग ते कुठल्याही देशाचे असू दे, त्यांच्यावर त्यांना राग आहे. आणि साहजिकच की अहो त्यांचे देशातले लोकांना नोकऱ्या मिळत नाहीये, मग ही बाहेरची लोकं इलिगली जाऊन, ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही, काही नाही आहे, तिथे काम करतात, अगदी कमीसाठी काम करतात, कमी वेतनासाठी. का? त्यांना माहीत आहे ते काही इलिगली नाही आहेत, इलिगलीच आहेत, सॉरी, त्यांच्याकडे काही लीगल पेपर्स नाहीत, बे बँक अकाउंट नाही आहेत. त्यामुळे जो जो त्याला कामावर नेमलेला आहे तो पण त्याला कमी पगार देतो. त्यालाही माहीत आहे हे नाही इलाज नाही आहे राहतात, त्याचा स्वतःचा पण तो फायदा बघतो त्यातनं. त्यामुळे पण देशाचं नुकसान होते ना ह्यांना. त्यामुळे trump साहेबांना तुमच्यावर काही द्वेष नाही, राग नाही. त्यांचा राग आहे तो इलिगली तिथे राहणारे लोकांवर आहे, ते मग कुठल्याच देशाचे असू देत. त्यामुळे तुम्हाला हौस आहे ना जायची, स्वप्न आहे ना लहानपणीपासून, मग नुसतं स्वप्न बघून नाही चालणार. त्याच्यासाठी व्यवस्थितपणे शिक्षण घ्या, ज्ञान संपादन करा, अगदी डिग्री घ्या, मास्टर्स घ्या, डॉक्टरेट करा, काहीही करा, भरपूर शिका, उत्तम स्किल मिळवा. किंवा हे सगळं केलात का नाही, you will be welcome there. ही परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय ना मॅडम आमचं स्वप्न स्वप्नच राहणार का? नाही बाळानो. आणि एक लक्षात ठेवायचं बाळानो, आपल्याला कुठेही कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही. आणि लोकाला तुम्हाला काही येत नाही, कचरा कोणालाही नको आहे, लोकाला पाहिजे चांगलं. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित शिक्षण घ्या, व्यवस्थित स्किल मिळवा, मग तुम्ही पाहिजे आहात त्यांना. आणि कितीतरी आपली लोकं आहेत तिथे, इवन गव्हर्मेंट ऑफिसेसमध्ये आहेत, प्रायव्हेटमध्ये आहेत, सगळ्यात आहेत. They are welcome there. त्यांना कोणी असं कमीचं लेखत नाही आहे. उलट ते लोकांना इंडियन लोकांबद्दल खूप अगत्य आहे. का म्हणजे आपली मुलं का नाही तिथे खूप काम करतात म्हणे, त्या लोकांपेक्षा आपले इंडियन्स काम जास्त करतात.
त्यामुळे आपली लोकं त्यांना पाहिजे आहेत, पण कशी पाहिजेत? लीगली पाहिजेत. त्यामुळे आधी व्यवस्थितपणे शिक्षण घ्या, व्यवस्थितपणे पुढचं विसा कसा मिळवायचा, कुठला विसा काय, हे सगळ्याचं ज्ञान मिळवा, व्यवस्थितपणे विसा पण घ्या आणि योग्य रीतीनं, लक्षात घ्या, मार्क माय वर्ड्स, योग्य रीतीनं रेस्पेक्टफुली जावा तिथे आणि राहावा. You will be welcomed. त्यामुळे असं काही नाही आहे स्वप्न स्वप्नात राहिलं तिथे म्हणे अमुक स्वच्छता आहे, अमुक आहे, तमुक आहे, आम्हाला जाऊन जरा तिथे राहायचं आहे, आम्हालाही जरा आपलं लाईफ करायचं आहे. तुमचं स्वप्न आहे, तुमचं स्वप्न सत्यात उतरेल, पण त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करायला पाहिजे. मेहनतीशिवाय शॉर्टकट मेथड्स नाही आहेत आणि shortcuts may shortcut methods are always dangerous. आता हे लोकांवर हे का आलं? ते शॉर्टकट मेथड्स वापरले म्हणून. त्यामुळे तुम्ही काही शॉर्टकट मेथड वापरू नका, लीगली जावा, व्यवस्थितपणे राहावा, एन्जॉय करा. Wish you all the best.